नमस्कार मित्रांनो, RG GK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, अशा मुली मागून करून घेणे खूप पसंत करतात. या प्रश्नाचे उत्तर आहे जाड व मोकळी चिमणी असलेली. प्रश्न क्रमांक 2, कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे वजन कमी करण्यास मदत होते. प्रश्न क्रमांक 3, पत्नीला भरपूर आनंद केव्हा मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे 10 ते 15 मिनिटांपर्यंत केल्यास. प्रश्न क्रमांक 4, कोणते फळ खाल्ल्यास पोटात गॅस होत नाही? या प्रश्नाचे उत्तर आहे पपई फळ खाल्ल्याने. प्रश्न क्रमांक 5, भरपूर आनंद घेण्यासाठी कोणता प्रकार वापरावा? या प्रश्नाचे उत्तर आहे तिला अवजारवर बसून झटके दिल्यास.